नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना या थ्रू संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आवाहन करतो अशा विद्यार्थी मित्रांना, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. एक मोठी भरती आपल्यासाठी येऊ घातलेली आहे. S S C Delhi constable Bharti दोन हजार पंचवीस स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत घेतली जाणारी पदभरती आहे. यामध्ये जवळजवळ सात हजार पाचशे एकसष्ट पदांची ही असणारी भरती. पात्रता अवघी बारावी पास. अनेक विद्यार्थ्यांना यातून संधी उपलब्ध होणार आहे. तयारी लागण्याची गोष्ट आहे. नक्की चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण बॅच लॉन्च केली गेलेली आहे. ध्येय वर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच नुकत्याच होऊ घातलेल्या पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पदभरती आणि ही परिपूर्ण अशी बॅच त्यासाठी लॉन्च केली गेलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्याकडे अवेलेबल असेल. परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. त्यामार्फत संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे. अगदी माफक दरामध्ये असणारी बॅच, ज्या कुणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्यायची. बघा, नुकतीच प्रसिद्ध झालेली जाहिरात काय आहे, कशा संदर्भात आहे आणि त्यामध्ये कोणकोणती पदं आहेत या गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. कर्मचारी निवड आयोग दिल्ली पोलीस भरती दोन हजार पंचवीस यामध्ये कॉन्स्टेबल कार्यकारी परीक्षा दोन हजार पंचवीस, पदाचं नाव कॉन्स्टेबल कार्यकारी पुरुष चार हजार चारशे आठ पदं, कॉन्स्टेबल कार्यकारी पुरुष माजी सैनिक इतर यांची दोनशे पंच्याऐंशी पदं, कॉन्स्टेबल कार्यकारी पुरुष माजी सैनिक कमांडो तीनशे शहात्तर पदे, कॉन्स्टेबल कार्यकारी महिला दोन हजार चारशे शहाण्णव पदं. खूप मोठी भरती आहे, साधारणतः सात हजार पाचशे पासष्ट पदांची. वयोमर्यादा अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष, बाकी रिलॅक्सेशन काही सूट दिलेली आहे वयांची, ती पीडीएफ थ्रू तुम्हाला सांगणारच आहे. वेतन श्रेणी असेल एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर गट क श्रेणीप्रमाणे. संपूर्ण भारतभर नोकरीचं ठिकाण असणार आहे. एकवीस ऑक्टोबरला नुकतंच अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा, तीच संपूर्ण माहिती आहे. यामध्ये पद आहेत कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष चार हजार चारशे आठ, कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष एक्स सर्व्हिसमॅन इतर दोनशे पंच्याऐंशी, कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष कमांडो दोनशे शहात्तर, सात हजार पाचशे पासष्ट पदांची ही भरती आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता मी अगोदर नमूद केलेला आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ही संधी असणार आहे. एक जुलै, आता यामध्ये अट कशी पकडली जाईल, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाची सवलत, ओबीसी कॅन्डिडेटसाठी तीन वर्षाची सवलत. संपूर्ण भारत नोकरीचं ठिकाण. फी संदर्भात सांगायचं झालं तर जे ओप जनरल असतील किंवा ओबीसी असतील शंभर, S C S T E E म्हणजे बाकी सर्वांसाठी जे आहेत ती फी नाही आहे, महिलांसाठी फी नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया असेल. ज ज एकवीस तारखेला साधारण एकवीस ते बावीस तारखेला फॉर्म सुरुवात झालेली आहे. साधारणतः आपल्याला संपूर्ण पी डी एफमध्ये सगळ्या डिटेल देईलच. परीक्षा साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये होईल. त्याही फॉर्मेट संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत परीक्षा पद्धती कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते. ॲक्च्युअल आपण बघूया की कशा पद्धतीने ही ॲडव्हर्टाईज पब्लिश झालेली आहे, त्या पी डी एफ थ्रू आपण या संपूर्ण गोष्टीची माहिती बघतोय. यामध्ये बघा, भारत सरकार कार्मिक लोक शिकायत तथा पेन्शन मंत्रालय कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग नोटीस आहे constable executive male and female in Delhi police examination two thousand twenty five बावीस नऊ दोन हजार एकोणतीस टू एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत साधारणतः बावीस तारीख दिलेली आहे. म्हणजे ऑलरेडी एक आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्टअप झालेला आहे. शेवटची तारीख असेल एकवीस दहा दोन हजार पंचवीस. लास्ट डेट कधीपर्यंत आहे ते बघितलं आपण. साधारणतः टेंटेटिव्ह शेड्यूल ऑफ कॉम्प्युटर, बाकीचं तुम्ही ते वाचू शकता ऑनलाईन पद्धतीने किंवा व्हिडिओसाठी काय ॲप्लिकेशन फॉर्म संदर्भात काय माहिती दिली तेही वाचू शकता पी डी एफ डाउनलोड करून. यामध्ये जर बघितलं आपण एक्झाम इन बेस कधी आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस किंवा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. यासाठी टोल फ्री नंबर सुद्धा दिलेला आहे. आता यामध्ये संपूर्ण माहिती आपण एका पी डी एफ थ्रू सगळ्या डिटेल आहेत, आपल्याला ज्या आवश्यक आहेत त्या गोष्टी आपण बघूयात. यामध्ये पे स्केल सांगितला होता तुम्हाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर ग्रुप सी मध्ये. यामध्ये प्रत्येक पोस्टच्या असणाऱ्या आरक्षण निहाय वर्गीकरण दिलेलं आहे, एकूण पदसंख्या हे तुम्हाला ज्या कास्टमध्ये तुम्ही असाल त्यामध्ये तुमची सं पदांची संख्या सुद्धा तिथं नमूद केलेली दिसते आहे. महिलांसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे, संधी उपलब्ध आहे, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्हतामध्ये जर बघितलं नॅशनल नॅशनॅलिटी सिटिझनशिप म्हणजे भारतीय नागरिकत्व तर आहेच आहे. एज लिमिटेडमध्ये सांगितलंच होतं कुणाला किती सूट दिलेली आहे बघा, एस सी एस टी पाच वर्ष, ओबीसी तीन वर्ष, मग ते स्पोर्ट्समन असेल त्यांच्यासाठी एस सी एस टी असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल पाच वर्ष. बाकी सगळ्या सवलती तुम्ही पी डी एफ थ्रू पाहू शकता. आपल्याला आवश्यक त्या गोष्टी जाणून घेणं गरजेचे आहे. एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी निष्पन्न करायच्या आहेत. सगळ्या पी डी एफ मध्ये सगळ्या बाबी नमूद केलेल्या आहेत, यासाठी तुम्हाला पी डी एफ संपूर्ण डाउनलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही वेबसाईटवरती जावा किंवा स्टा नुकत्याच S S C staff selection किंवा S S C पो Delhi Police Constable दोन हजार पंचवीस भरती या संदर्भात जरी टाकलं तरी लगेच तुम्हाला गुगलवरती संपूर्ण पी डी एफ अवेलेबल आहे, व्हायरल आहे पी डी एफ, त्याच्यामुळे सर्वांना ती उपलब्ध होऊ शकते. ज्यांच्यापर्यंत ती माहिती गेली नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं Infinity Spardha Pariksha Academy काम समजतो आणि ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. बाकीचेच तुम्हाला त्या एन सी सीचं सर्टिफिकेट असेल तर किती मार्काचं तुम्हाला बोनस गुण मिळेल ते सुद्धा बघितलं. N C C C certificate पाच टक्के, N C C B certificate तीन टक्के आणि ए सर्टिफिकेट दोन टक्के. बघा, ज्यामध्ये आपल्याला डिस्टिंक्शन यामध्ये बघितलं class obtain degree, post graduation diploma वगैरे असेल तर किती मार्कांचा तुम्हाला फायदा होऊ शकतो ते सुद्धा डिस्टिंक्शनमध्ये असेल. क्ला डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पाच टक्के तुम्हाला फायदा होईल. म्हणजे बघा, तुम्ही जर आणखीन वेल क्वालिफाईड असेल तिथं फायदा होणार आहे तुम्हाला. फर्स्ट क्लास मार्क असतील चार टक्के, सेकंड क्लास तीन टक्के, पास आउट असणार फक्त ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तीन दोन टक्केचा फायदा. पुढं आता या पद्धतीने तुम्ही अप्लाय कशा करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी इथं नमूद केलेल्या आहेत. बाकी सर्व गोष्टी आपल्याला आपल्याला बघायची एक्झाम फॉर्मेशन कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते, एक्झाम सेंटर कुठे कुठे आहे ते सुद्धा नमूद केलेले आहेत. आता बाकीचं बघितले सेंट्रल रिजनमध्ये बिहार आणि उत्तर प्रदेशच्या निगडीत असणारे जी काही एक्झामिनेशन सेंटर त्याचा कोड दिलेला आहे, address of a regional office website दिलेली आहे. आता यामध्ये आपल्याकडे बघूयात वेस्टर्न झोन जो आहे यामध्ये जर बघितला आपण नॉर्थ बघितला, नॉर्थ वेस्टर्न, साउथर्न वेस्टर्न आणि आपला आहे वेस्ट कोणता आहे हा western region W R, Dadar Nagar Haveli, Daman and Diu, Goa, Gujarat आणि महाराष्ट्र यांच्यासाठी आपल्याकडे असणारी जी काही रिजनल ऑफिसर्स आहेत त्या संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. म्हणजे आपल्याही ठिकाणी या ठिक आपल्या संपूर्ण देशभर याच्या संदर्भात भरती प्रक्रिया अवलंब केला जातोय, बरोबर. यामध्ये एक्झामिन महत्वाचं हे समजून घेणं एक्झाम कशा पद्धतीने. To the computer based exam will be consist of one objective type multiple choice paper, hundred question, hundred mark. यामध्ये पार्ट ए मध्ये असणारे general knowledge, current affairs, fifteen question, fifteen marks. Part B मध्ये रिझनिंग असेल twenty five question, twenty five mark, numerical ability fifteen आहेत, fifteen mark, computer fundamental fundamental M S Excel, M S Word, communication, internet, W W W and web browsers, ten question, ten mark. नव्वद मिनिटांची ही असणारी टोटल एक्झाम शंभर मार्काची, म्हणजे शंभर प्रश्न प्रश्न शंभर मार्क आणि वेळ दिलेला आहे नव्वद मिनिटाचा. सहजासहजी कव्हर होण्यासारखा टाइम आहे. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून ही माहिती खूप उपयुक्त अशी आहे. नक्कीच तुम्हाला यामध्ये आता हे झालं फिजिकल टेस्ट कशा पद्धतीने घेतली जाईल. यामध्ये सोळाशे मीटर आहे, तीस वर्षांसाठी तीस ते चाळीस मिनिट त्यांना अवधी दिलेला आहे, बरोबर. लॉंग जम्प चौदा फीटाला, त्यानंतर हाय जम्प तीन नऊ. बघा सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला फिजिकल जी टेस्ट आहे या संदर्भातही सगळ्या डिटेल दिलेल्या आहे, पी डी एफ मध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. शंभर टक्के विद्यार्थी जेवढे काही याच्याशी संलग्न असतील, खूप सारे विद्यार्थी आहेत, महिलांना सुद्धा खूप साऱ्या जागा आहेत यामध्ये.
बारावी जर पास आउट फक्त आणि फक्त अर्हता असेल तर खूप विद्यार्थी याला पात्र होणार आहेत. नक्कीच तुमच्यासाठी एक संधी उपलब्ध झालेली आहे. एका सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा दिल्ली पोलीस या खात्यामध्ये जाण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून ही आनंदाची बातमी. लागलीच लगेच डॉक्युमेंटची तयारी करायला सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला पूर्णतः स्टार्ट टू एंड अर्ज प्रक्रिया कशी कुठून तारीख कुठपर्यंत आहे हे पण सांगितलंय. वेळ आहे, अभ्यासाला लागा, फॉर्म अगोदर सबमिट करा आणि पटापट मोठ्या परीक्षेला सामोरे जा. नक्कीच एक सुवर्ण संधी आहे. जे विद्यार्थी याच्याशी पात्र असणार आहेत नक्कीच त्यांना आनंदाची ही बाब असणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन जे तुम्हाला पुढे भविष्यात खूप उपयुक्त अशा ठरतील. पुन्हा भेटू, तुर्तास good bye and take care.